सिंपल अशी रांगोळी काढली आहे. नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. पहिल्या गुरुवारचा व्हिडिओ आहे ना, न-, काहीतरी नेटवर्क इश्यू असल्यामुळे आपण शेअर केला नव्हता. आता दोन्ही व्हिडिओ उद्या शेअर करणार आहे मी, दोन्ही गुरुवारचा आहे सोबतच. आणि आज तर वाजलेले आहेत संध्याकाळचे चार. अजून तरी मी साडी नेसली सिंपल अशी आणि काही आवरलेलं नाही आहे, पण आता मी पूजा करायला घेते. लादी वगैरे थोडीशी पुसून काढली आहे, आता छान रांगोळी काढते आणि पूजेची मांडणी करायला घेते. आणि सगळ्यांना मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग पूजेचं मी सगळं सामान आणलेलं होतं आधीच, फ्रूट्स फळं वगैरे त्यांनाच आणायला सांगितली होती आणि बाकीचं सामान तर आणलेलं आहे. आता पूजा मांडून घेते. आणि सर्वांना श्री दत्त जयंतीनिमित्त मनःपूर्वक शुभेच्छा. आता घरात पूजा मांडायची आहे आणि संध्याकाळी मात्र आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे, त्यामुळे आता झटपट पूजा मांडते, पूजा करते आणि पटकन स्वयंपाक करून घेते, म्हणजे स्व संध्याकाळी आपल्याला मंदिरामध्ये जायला वेळ मिळेल. आता ते ऑफिसवरून तर आठ वाजता येतात, आठ नंतरच मंदिरात जाणार, पण आज जायचंच आहे, श्री दत्त जयंती आहे त्याच्यामुळे. काव्या तर साडेसहा पावणे सात वाजेपर्यंत येऊन जाईल स्कूलमधून. अनन्या मॅडम आलेली आहे दुपारीच. चला माझी रांगोळी तर काढून झालेली आहे, अगदी पाच मिनिटात रांगोळी काढलेली आहे. थांबा बॅक कॅमेरा करून तुम्हाला दाखवते. सिंपल अशी रांगोळी काढली आहे, कलर एकदम परफेक्ट नाही दिलेत, झटपट काढायची. मस्त स्वस्तिक काढले आणि इथे सिंपल असा शॉर्टकट एवढी काढली की कलर पण शॉर्टकटमध्ये दिलेले आहेत, पाहू शकता. पण दिसायला खूप सुंदर दिसतीये, वाटतेय का सुंदर? कमेंट करून नक्की कळवा. चला आता मी पूजा काय मांडायला घेते.
अनन्याला कामाला लावलेली दिवा वगैरे घासायला, आणि या समयी गेल्या वेळेस नव्हत्या घासल्या, घासल्या नव्हत्या म्हणजे नव्हत्या वापरल्या. तर आता ह्या दोन सेम समय आहे, त्या मस्त काढल्यात. चला मी पूजेची तयारी करायला घेतली इथं. पटकन पाच मिनिटात पूजा मांडून होईल. होईल का? खायच्या पानांची वेल बघू शकता, मस्त झालेली आहे. आज झाडांना पाणी द्यायचं राहिले, रोज पाच सहा वाजता पाणी देते. ही बाहेर गेली बघा खायच्या पानांची वेल. इथे पण बरीचशी पानं आहेत. आणि ही तर भाजीची वेल आहे. या भा याची भाजीचा व्हिडिओ नक्की मी शेअर करेन. आता सध्याला मी पानं घेतली आहेत. खायच्या पानांची वेल आपल्या गॅलरीतच होती, विड्यासाठी काढून घेतली. आपल्या गुरुवारी ग्रीन साडी वापरली आम्ही. या गुरुवारी ही नवीन शिवलेली मस्त साडी वापरतोय. साडी लावल्यानंतर न लुक दाखवते हा कसं वाटतं. ही आपण शिवलेली साडी किती छान वाटते, परफेक्ट बसले. आणि व्हिडिओमध्ये एवढी खास नाही वाटत आहे, म्हणजे दिसत नाही एवढी स्पष्ट, पण प्रत्यक्ष मस्त वाटते. इथे एक फूल हवं आहे अजून, रेडीमेड वेणी नाही, हां
इथं ना, पण हेच मोठं वापरा.
छोटं पाहिजे. ओढणी दिल्यानंतर साडीला लुक मस्त आलाय. सिंपल अशी तयार झाली मी. पूजा पण आपली मांडून झाली, मस्त आता पूजा करते.
अनुला लावलं इथे कामाला. आता गाजरचा हलवा कोण नाही खाणार आहे, पण आता थंडीचे दिवस आहेत आणि नैवेद्यासाठी काहीतरी गोड. आता तिथं स्वयंपाक तर एक साईडला करते मी. काव्य पाहू शकता स्कूलमधून आले, फ्रेश झाले, खाल्लंय काहीतरी आणि टी व्ही बघत बसली आहे. आणि अनन्या इथे मला स्वयंपाकामध्ये मदत करते, गाजर खिसते, थोडासा गाजराचा हलवा बनवणार आहे मी आणि इतर स्वयंपाक तर आहेच. स्वयंपाकामध्ये एका साईडला भात ठेवला आहे, एका साईडला भाजी बनवतीये, मटकीची भाजी. भात भात तो मला जिरा राईस बनवायचा आहे, मोकळा राईस, त्याच्यामुळे टोपात आज लावला आहे. एका साईडला भाजी बनवते आणि चार पाच भाकऱ्या टाकेन, गाजरचा हलवा आहे. पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर तुम्हाला नक्कीच दाखवेन, कारण आता वाजलेले जवळजवळ सात वाजलेत ना, सात सव्वा सात वाजलेले आणि आम्हाला आठ वाजेपर्यंत मंदिरामध्ये जायचं आहे. ते ऑफिसवरून आले की लगेचच पाच दहा मिनटात फ्रेश झाल्यानंतर आम्ही मंदिरात जाणार आहे, कारण आज श्री दत्त जयंती आहे, गुरुवार पण आहे. बस झालं अनु, किसलंच तेवढं बरं, क खिस पूर्ण. गाजर खूप आवडतो या मुलींना, काव्य पण खाते. काव्य आणि अनन्याला ना गाजर खूप आवडतो असाच कच्चा खायला. गाजर, काकडी, सलाड आवडतो दोघींना पण खूप. दोघींना नाही, या तिघांना जास्त आवडतो. मला यांच्यापेक्षा थोडंसं कमी आवडतो, पण सलाड खाते मी. पण यांचं सलाड खाण्याचं प्रमाण माझ्यापेक्षा जास्त आहे, ते अनन्या आणि काव्य. आता चला माझा स्वयंपाक मी पटकन आवरते, मग फायनली दाखवते स्वयंपाकामध्ये काय काय बनवलंय. माझी पूजा वगैरे सगळी झाले. ते छान ते ऑफिसवरून आलेत. काव्य मॅडमचा तर आहे ना दिवसभरातला स्कूलमधून आल्यापासून जवळजवळ दुसरा किंवा तिसरा ड्रेस आहे. आता वाजलेले साडेआठ, थोडासा लेट झाला आहे. ते ऑफिसवरून आल्यानंतर मंदिरात जायचा प्लॅन होता, कारण आज श्री दत्त जयंती आहे, तर मंदिरात जाणार आहे. काव्य तर तयार आहे, इकडं बघा. <laughs> काव्य तर तयार आहे. आमची मस्त पूजा पण झाली, देवाच्या इथे नैवेद्य पण दाखवून झालाय, स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. आता फक्त मंदिरामध्ये जायचं आणि आल्यानंतर उपवास सोडायचा. इथे अनन्या मॅडम तयार होती. चला तर मग.
चला, सगळं तयारी झालेली आहे. आता पटकन मंदिरात जाऊन येऊ, मग आल्यानंतर जेवण करायचं. छान मंदिरामध्ये जाऊन आलो, खूप छान दर्शन झालं. तिथे होता महाप्रसाद आणि ते काका तर ओळखीचे होते, त्यांनी म्हटले महाप्रसाद घेतल्याशिवाय काय तुम्ही जायचं नाही. आणि भरपूर गर्दी पण होती. मग काय थोडा वेट केला, महाप्रसाद घेतला, खूप छान जेवण झालं. आणि घरातलं जेवण मात्र तसंच्या तसं राहिलेलं आहे. आता काव्या मॅडम पिते औषध, तिथं तिचे दातांचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी औषध घेते, थोडीशी सूज असल्यामुळे. आता इथे आधी तर पाणी पिऊन घेते. <laughs> पाणी पिल्यानंतर अनन्याला सांगते की मला औषध पाज म्हणून, कारण दुसऱ्याने पाजलं की पटकन तोंडात जातं. काव्याची मस्ती काय नेहमीच चालू राहते. काव्या आणि अनन्या इथे बॅग्स भरतायत उद्या सकाळी स्कूलची तयारी. आणि आम-, आम्ही आता मंदिरात गेलेलो तर तिथे होता महाप्रसाद, तर तिथे महाप्रसाद खाऊन आलो आणि घरातला स्वयंपाक तसाच आहे, तर आता तो उद्या उद्या खाणार. आजचा हा vlog video तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा पूर्ण दिवस असाच मस्त आणि व्यस्त गेलाय. काव्य तर व्यस्त आहे तिची उद्याची स्कूलची तयारी करण्यामध्ये. अं, आता मला किचन आवरायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असे daily vlogs व्हिडिओ पाहायला आवडतील का हे सुद्धा कमेंटमध्ये कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल
धन्यवाद.
काव्या मॅडम काव का रागात बघतेस? बोलायचंय तुला? बोल, हे घे बोल.
काय बोला?
<laughs> बाय कर, बाय.
Bye, good night.
हे कर कॅमेऱ्यावर हात. जेवलेलो नाहीये घरामध्ये तरी पण भांड्यांचा एवढं पसारा आहे. मी जेवलो असतो तर अजून डबल पडली असती भांडी, कारण आज स्वयंपाक पूर्ण केला ना, त्याच्यामुळे भांड्यांचा पसारा जास्त आहे. आणि नेमका आज, अं, महाप्रसाद होता मंदिरामध्ये, आम्हाला काय आयडिया नव्हती, मग तिकडे, अं, आग्रह केल्यामुळे तिकडे महाप्रसाद घेतला.